शिवलिंगावर जल का अर्पित करतात? शिवलिंगावर जल अर्पण केल्याचे फायदे काय आहेत हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तुमच्या कुंडलीतील सर्व दोष दूर होतात. तुमच्यातील ते सर्व दोष दूर होऊ लागतात. शिवलिंगाला नियमित जल अर्पण केल्यास धनप्राप्ती होते आणि समाजात तुमचा मानसन्मान वाढतो. लोक तुमच्याकडे आदराने पाहू लागतात. सोन्याच्या शिवलिंगाला जल अर्पण केल्यास तुमचे सर्व त्रास दूर होतात आणि शांती मिळते. शिवलिंगाला जल अर्पण केल्याने तुमच्या घरात सुख, संपत्ती आणि धन तर येतेच, पण त्याचबरोबर शरीर शुद्ध होते. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी शिव मंदिरात दूध, बेल, फळ, सफेद फुलं, धतुरा हे अर्पण करतात. मात्र या सर्वात एक महत्त्वाची गोष्ट भगवान शंकरांना अर्पण केली जाते, ती म्हणजे जल, पाणी. जलाभिषेकाशिवाय भगवान शंकरांची पूजा अपूर्ण मानली जाते. पौराणिक मान्यतेनुसार भगवान शंकरांना जलाभिषेक अत्यंत प्रिय आहे. हे अभिषेक केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, तसेच घरात सुखसमृद्धीचा वावर होतो. धर्मग्रंथांनुसार शिवपिंडीवर जलाभिषेक केल्याने अनेक लाभ होतात. सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. असं म्हणतात की जेव्हा समुद्र मंथन झाले होते त्यावेळी महादेवांनी मंथनातून निघालेल्या विषाचे प्राशन केले होते. त्यावेळी त्यांना असंख्य वेदना होत होत्या. त्यांना बरं वाटावं म्हणून तेथील उपस्थित देवांनी जल, दूध आणि विविध फळांचा रस त्यांना अर्पण केला. यामुळे महादेवांचा त्रास शांत झाला होता. तेव्हापासूनच भगवान शंकरांना जलाभिषेक करण्याची प्रथा सुरू झाली. त्यामुळे भाविक भगवान शंकरांच्या पिंडीवर जल, दूध, फळांच्या रसाचा अभिषेक करतात. मात्र जलाभिषेक महादेवांना अतिशय प्रिय आहे. एका पौराणिक कथेनुसार ह्याचा संबंध समुद्र मंथनाशी जोडण्यात आला आहे. समुद्र मंथन श्रावण मासात झालं होतं असं मानलं जातं. त्यावेळी जेव्हा देवगण आणि असुर दोन्ही पक्षांमध्ये जिथे अमृताची होड होती तेव्हा विष निघाल्यानंतर सगळे घाबरून गेले होते. अशात हा प्रश्न उद्भवला की या विषाचं काय होईल. तेव्हा सगळे प्राणी आणि संपूर्ण विश्वाच्या संरक्षणासाठी महादेव स्वतः ते विष प्याले आणि त्यामुळे त्यांना नीलकंठ असेही म्हणतात. विष प्यायल्यानंतर त्यांचे शरीर विषाच्या उष्णतेने जळू लागले आणि त्यांना शांत करण्यासाठी सगळ्यांनी त्यांच्यावर जल अर्पित केले. ह्यामुळे आजही आपण श्रावण मासात शिवलिंगावर जल अभिषेक करतो. भगवान शिवांचा आशीर्वाद मिळविण्यासाठी शिवलिंगावर नियमानुसार जल अर्पण करावे असे शास्त्रात सांगितले आहे, कारण जलधारा भगवान शंकराला अतिशय प्रिय असून ती शिवलिंगावर नित्य अर्पण केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. उत्तरेकडे तोंड करून शिवलिंगावर जल अर्पण करा, कारण उत्तर दिशा हा भगवान शिवाचा डावा भाग मानला जातो, जो माता पार्वतीला समर्पित आहे. या दिशेला तोंड करून जल अर्पण केल्याने भगवान शिव आणि माता पार्वती या दोघांचा आशीर्वाद प्राप्त होतो. कोणत्या पात्रातून पाणी अर्पण करावे?
शिवलिंगाला जल अर्पण करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या पात्रातून जल अर्पण करावे. पाणी अर्पण करण्यासाठी तांबे, चांदी आणि कांस्य हे सर्वोत्तम पात्र मानले जाते. शिवलिंगाला स्टीलच्या भांड्यातून जल अर्पण करू नये. जल अर्पण करण्यासाठी सर्वोत्तम पात्र तांब्याचे आहे, म्हणून या पात्रातून जल अर्पण करणे चांगले. परंतु तांब्याच्या भांड्यातून शिवाला दूध अर्पण करू नका, कारण तांब्यामध्ये असलेले दूध विषासारखे बनते. शास्त्रात असेही म्हटले आहे की भगवान शंकराला जलधारा खूप आवडतात, त्यामुळे जल अर्पण करताना लक्षात ठेवा की पाण्याच्या पात्रातून ओढा बनवताना हळूहळू जल अर्पण करावे. शिवलिंगावर पाण्याची पातळ धारा अर्पण केल्याने भगवान शंकराचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. शिवलिंगाला जल अर्पण करताना नेहमी लक्षात ठेवा की बसून जल अर्पण करावे. रुद्राभिषेक करतानाही उभे राहू नये. जेव्हा आपण उभे राहून पाणी अर्पण करतो तेव्हा ते पाणी शिवावर पडल्यानंतर आपल्या पायावर पडते, जे शिवलिंगावर शंखाने अर्पण करू नये. शिवलिंगावर कधीही शंख घेऊन जल अर्पण करू नये. शिवपुराणानुसार भगवान शिवाने शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता. याच राक्षसाच्या हाडांपासून शंख तयार होतो असे मानले जाते, त्यामुळे शिवलिंगाला शंखाने जल अर्पण करू नये. शिवलिंगाला जल अर्पण करताना पाण्याच्या भांड्यात इतर कोणतीही सामग्री कधीही मिसळू नये. फुले, अक्षत किंवा रोळी असे कोणतेही पदार्थ पाण्यात मिसळल्याने त्याची शुद्धता वाढते. त्यामुळे भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी पाण्यात काहीतरी मिसळून अर्पण करावे. नर्मदा, गंगा इत्यादी पवित्र नद्यांचे काही थेंब पाण्यात टाकून अर्पण करावे. भगवान शंकराला मध, दूध, धी किंवा कोणत्याही प्रकारचा रस अर्पण केल्यास ते पाण्यात मिसळू नये. देवाला कोणतीही वस्तू स्वतंत्रपणे अर्पण करा, त्यानंतर जल अर्पण करावे. ते संपूर्ण जगाचे अभिव्यक्ती आहे. या जगाचा प्रत्येक कण शिव आहे. एकापासून अनेकांपर्यंत या विश्वरूपात फक्त शिवच खेळत आहे. धर्मग्रंथानुसार शिवाला महादेव म्हटले गेले आहे, कारण ते देव, दानव, मानव, साप, नपुंसक, गंधर्व, प्राणी, पक्षी आणि संपूर्ण वनस्पती जगाचे स्वामी आहेत. शिवाचा एक अर्थ परोपकारी असा आहे. शिवाची आराधना केल्याने संपूर्ण सृष्टीत शिस्त, समन्वय आणि प्रेम आणि भक्ती पसरू लागते. विश्वाच्या नियमांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी शिव आहे, म्हणूनच स्तोत्र म्हणते, अहो देवा, तुझी अनंत शक्ती मी कशी समजू शकतो? म्हणून हे शिवा, तू ज्या रूपात आहेस त्या रूपात मी तुला नमस्कार करतो. आपण जितके नम्र असू तितका देव आपल्यात प्रकट होईल. भक्ती जागृत झाली की उदारता येते. जो जितका उदार असतो तितका तो देवाच्या जवळ असतो.
भगवान शंकराचे नामस्मरण केल्याने दुःख दूर होतात. आपली भगवान शिवावर अतूट श्रद्धा आणि श्रद्धा असली पाहिजे. भगवंतांचा देव भगवान शिव हे विश्वाचे प्रकट देव आहे, जे भक्तांच्या सूक्ष्म उपासनेने प्रसन्न होतात. शिवाचे नाम घेतल्याने सर्व दुःखांचा नाश होतो. शिवलिंगावर जल कधी अर्पण करू नये. धार्मिक शास्त्रानुसार भगवान महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगावर जल अर्पण केलं जातं, त्यामुळे महादेव प्रसन्न होतात. शिवलिंगावर जल आणि बेलपत्र अर्पण करण्यासाठी काही नियम सांगण्यात आले आहेत की जल आणि बेलपत्र हे महादेवाला प्रिय आहे. धार्मिक शास्त्रानुसार शिवलिंगावर पहाटे पाच ते अकरा या वेळेत जल अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. शिवपुराणानुसार सूर्यास्तानंतर शिवलिंगावर जल अर्पण करू नये. त्याचबरोबर शिवलिंगाची सजावट करून जल अर्पण करणे वर्ज्य मानले जाते. शास्त्रानुसार असं सांगण्यात आलं की सूर्यास्तानंतर शिवलिंगावर जलाभिषेक करू नये, कारण कोणतीही पूजा ही सूर्याच्या साक्षीने करावी असं म्हणतात. याचे वैज्ञानिक कारण असे आहे. वैज्ञानिक तथ्यानुसार ज्या ज्या ठिकाणी शिवलिंग ज्योतिर्लिंग आहे ते उच्च ऊर्जेचे स्थान आहे. शिवलिंगामध्ये अत्यंत ऊर्जा असते आणि ही ऊर्जा बाहेरचे तत्वांशी मिळून आणखीन ताप वाढवून देते. ह्याला शांत करण्यासाठी शिवलिंगावर जल अर्पित करतात. असंही मानलं जातं की शिवलिंगावर जल अर्पित करायचा अर्थ आपल्या मनाचा अभिषेक करायचा असा पण आहे. अर्थात आपले तामसिक गुण समाप्त करून देणे, नकारात्मकता जलसह वाहवून देणे ह्याचे कारण निमित्त आहे. जलाभिषेक करताना या मंत्राचे पठण केल्यास ते तत्काळ महादेवांच्या चरणापाशी पोहोचते. जलाभिषेक करताना करा या मंत्राचे पठण. त्र्यंबक यजामहे सुगंधधीन पुष्टिवर्धन उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीय मामृतात. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. ओम नमः शिवाय.